शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कविवर्य सुधीर मोघे म्हणजे साहित्य विश्वातलं एक प्रतिभाशाली असं व्यक्तिमत्व. अर्थात सुधीरजींची प्रत्येक कविता, प्रत्येक लेख वाचल्यानंतर परिपक्वतेतनं मिळालेला प्रसादच आपण त्याला मानतो.
वा वा वा.
आणि म्हणूनच सुधीरजींच्या साहित्याला वाहिलेला आजचा हा भाग आणि त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते शंतनु मोघे आणि प्रसिद्ध अभिनेता अधोक्षज कऱ्हाडे.
नमस्कार.
नमस्कार, आपल्या दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण गेल्या दोन भागांमध्ये सुधीर मोघे या वलयाभोवती इतके फिरतो आहोत आणि इतकं छान वाटतंय सगळं, कारण ते अनुभवणं हा सुद्धा आमच्यासाठी एक मोठा म्हणजे खरोखर मी म्हणाले तसा प्रसाद आहे <laughs> आणि त्याचा एक सात्विक आनंद आपल्या सगळ्यांनाच आहे.
साठा आहे, ठेवा आहे. <laughs> खरं.
तरी सुद्धा ना काही व्यक्तींचा प्रभाव आपल्यावर सातत्याने होत असतो किंवा एखादी व्यक्ती आपण आदर्श म्हणून जर तिला पाहत असू तर त्या व्यक्तीचं बारीक बारीक निरीक्षण करत तिचा प्रभाव आपल्यावर होत राहणं आणि आपल्या लेखणीतनं ते सतत उमटत राहणं हा सुद्धा एक सुधीरजींचा एक वेगळा पैलू आपल्याला पाहायला मिळतो.
नक्कीच. नक्की.
आणि तो कसा पाहायला मिळतो तर मुद्दामून मला म्हणजे ग दी माडगुळकर महाराष्ट्राला पडलेलं एक सुंदर स्वप्न असं आपण म्हणतो आणि त्यांच्याच विद्यापीठातलं सुधीर मोघे हे नाव असंही म्हटलं जातं.
हो, खरंय, खरंय. खरंय, खरंय. अगदी खरंय, अगदी खरंय.
गदिमांच्या विद्यापीठातलं सुधीर मोघे हे नाव किंवा त्या विद्यापीठातलं आता शेवटचं नाव, तिथून एक नवीन प्रवास सुरू झाला. तर त्यामुळे सुधीरजींचं आणि गदिमांचं नातं किंवा गदिमांच्या लेखणीचा, गदिमांच्या व्यक्तिमत्वाचा सुधीरजींवर पडलेला प्रभाव जो आपल्याला दिसून येतो तो त्यांनी एका लेखामध्ये व्यक्त केलेला आहे आणि तो लेख आता आपल्याला वाचायचा आहे.
खरं.
आपण सुरुवात करूया.
नक्कीच.
नक्कीच.
तू आत्ता जसं म्हणालीस तसं गदिमा हे सुधीर काकासाठी म्हणजे श्रद्धास्थानच होतं.
हो हो, अगदी.
त्यामुळे त्यांच्यावरच एक अगदी सुधीर काका लहान असतानाचा एक आठवण पर लेख आहे तो अनुबंधमधला.
हा
गदिमांना प्रथमच याची देही याची डोळा सदेह पाहण्याचा योग फार अनपेक्षितपणे जुळून आला. आमच्या गावात द. मा. मिरासदार, शंकर पाटील, व्यंकटेश माडगुळकर आणि ग. दी. माडगुळकर यांच्या कथाकथनाचा कार्यक्रम ठरला.
वा.
हे कळल्यापासून प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या वेळेपर्यंत आपण केवळ उड्या मारत राहणे हा एकच कार्यक्रम करावा असं मला वाटत होतं. पण त्याआधीच एक दुर्लभ संधी अगदी अनपेक्षितपणे माझ्याकडे चालून आली. त्या चौघांना आणण्यासाठी एक अँबॅसेडर मोटर ड्रायव्हरसह पाठवायची होती. त्याबरोबर काही लागल्यास एखादा उत्साही स्वयंसेवक कार्यकर्ताही पाठवावा असं कुणाला तरी वाटलं आणि तिथे नेमकी माझी वर्णी लागली. प्रथम द. मा. मिरासदार, मग व्यंकटेश माडगुळकर, ह्या दोघांनाही घेऊन आम्ही पंचवटीमध्ये कविराजांकडे आलो.
हा हा.
माझ्या छातीचे ठोके संपूर्ण पुणे शहराला घड्याळाच्या टोल्यांऐवजी वापरता यावेत इतके मोठ्यांदा पडत होते.
<laughs> अरे वा.
पंचवटीत पोचलो. प्रथमदर्शनीच भारावून जावं असा तो परिसर होता. घराभोवती मोठं कंपाऊंड, त्याला भला मोठा प्रशस्त लोखंडी दरवाजा, विस्तीर्ण अंगण, अंगणात एक भला मोठा डेरेदार वृक्ष, त्याच्या भोवती प्रशस्त असा पार, एक सुंदर तुळशी वृंदावन आणि दगडी बंगला. प्रथमदर्शनीच प्रेमात पडावा असा. मुख्य घरात प्रवेश करण्याआधी एक बंद जाळीची छोटीशी पण पसरलेली पडवी, त्या पडवीतच बैठक आणि तिथल्या सन्मुख असलेल्या सुप्रशस्त कोचावर साक्षात कविराज ग. दी. माडगुळकर. माझं सर्वांग कोणीतरी चिमटे काढावेत तसं हुळहुळत होतं आणि अविश्वसनीय छान वाटत होतं. पण एकच गोष्ट गोंधळात टाकणारी होती. गदिमा निवांत घरगुती पोशाखात म्हणजे धोतर गंजी फ्रॉक असे बसले होते, कसलीही घाई नसल्यासारखे. क्षणात त्या निवांतपणाचा उलगडाही झाला. त्यांना बसलेली बैठक मोडून कपडे बिपडे करून कसलीही हालचाल करावी ही कल्पनाच नको होती. मग मोटारीत बसून कुठल्या तरी गावी जाऊन कथाकथन वगैरे करणं ही गोष्ट दूरच. मला नको रे, तुम्ही जा बरं, कुठे बाहेर पडायचं आता या उन्हात. हे सगळे ऐकून माझ्या पायाखालची धरती दुभंगते आहे असं मला वाटू लागलं. मग अर्थातच बरेच आग्रहाचे संवाद, त्यात माझाही जरा आगाऊ पण अगदी बेंबीच्या गाभ्यापासून सहभाग. आता कशाचा परिणाम नक्की झाला ठाऊक नाही, पण स्वाऱ्या चक्क उठल्या आणि एकदम त्या मघाच्या शांत निवांतपणाला गुदगुल्या व्हाव्यात तशा हालचाली सुरू झाल्या. माझ्याच वयाच्या आसपासची 2-3 मुलं हालचाल करू लागली. परीट घडीचे शुभ्र कपडे आणले गेले. एक छोटीशी बॅग पुढे आणली गेली. अहो, बघता बघता नवरदेव सजावन तसे गदिमा सजले.
आहा आहा.
विद्यावहिनींनी परीटघडीचा रुमाल आणून त्यांच्या जाकिटाच्या खिशात सरकवला आणि जहेत्ते काळाचे ठाई आमची गाडी पंचवटीच्या प्रांगणातून बाहेर पडून रस्त्यावर धावू लागली. त्या दिवशीचा तो पुणे किर्लोस्करवाडीचा प्रवास हा मी कधीच विसरू शकणार नाही. गप्पांचा महापूर सर्वांगावरून अखंड वाहत होता. व्यंकटेश माडगुळकर, शंकर पाटील, दमा मिरासदार सगळीच नामांकित गप्पिष्ट मंडळी. पण कुणीही त्या महाआचार्यांच्या पुढे कसलंही उल्लंघन करत नव्हतं. आचार्यांनीही शिष्यवर्गाची प्रेमाने खेचाखेच चालवलीच होती. गदिमा शंकर पाटलांना खास ग्रामीण ढंगाच्या स्वरात हेल काढून मग काय शेंटर पाटील म्हणून हाकारत होते. साहित्य क्षेत्रातल्या उखाळ्या पाखाळ्याही काढून झाल्या, पण त्या जोडीला मराठी संस्कृत काव्याची अमोघ रसवंती चालली होती.
आहा.
थोडी संधी मिळताच मीही मला पाठ असलेल्या त्यांच्याच काव्यपंक्ती त्यांच्यावर फेकून वाहत्या गंगेत हात धुवून घेतले. त्यांनी जरा साश्चर्य कौतुकानं माझ्याकडे पाहिलं. हा मुलगा जरा उचापत्या दिसतोय अशा अर्थानं. मग गाडी कराड सोडून वाडीकडे जाणाऱ्या फाट्याला लागली. अर्ध्या पाऊण तासातच कुंडलचा परिसर सुरू झाला आणि पाहता पाहता गदिमा एकदम बालपणीच्या स्मृतीत हरवले. कुंडलमधले दिवस, शाळा बुडवून मित्रांबरोबर केलेली भटकंती, उन्हाळक्या, 3 मैलांवरची किर्लोस्करवाडी, तिथलं त्या काळच्या तुलनेतलं आधुनिक जीवन, पुरुषांच्या बरोबरीनं बॅडमिंटन खेळायला पोहायला जाणाऱ्या बायका, तिथली स्त्री पुरुषांची संमिश्र नाटकं, त्यात सहभागी होणारे शं वा किर्लोस्कर, नाधो ताम्हणकर, ग पा विजापुरे, आनंदीबाई विजापुरे, राम गणेश मोघे. हे राम गणेश मोघे म्हणजे आपला नट श्रीकांत मोघे, त्याचे वडील बर का. आता गदिमांच्या ह्या विधानावर दमांनीही पुस्ती जोडली. म्हणजे याचेही ते वडील, हा सुधीर श्रीकांतचा धाकटा भाऊ. असं होय, माझ्याकडे कौतुकाने पाहत ते म्हणाले. मी म्हटलंच पोरग बेन दिसतंय. <laughs> रात्री वाडीच्या पटांगणात भरपूर गर्दीत झालेला कथाकथनाचा कार्यक्रम प्रचंड रंगला. शंकर पाटील, दमा मिरासदार बाजी मारून गेलेच, पण मला व्यंकटेश माडगुळकरांचं गोष्ट सांगणं भलतंच आवडलं. त्यांनी दिपोटी ही गोष्ट सांगितली होती. गोष्टीतला परिसर जवळजवळ आमचाच असल्यामुळे जणू आमचीच गोष्ट आम्ही ऐकतो आहोत असं वाटत होतं. सगळ्या विनोदी गोष्टींच्या पार्श्वभूमीवर गदिमांनी सांगितलेली नागूदेवांचे संतोष परमसंतोष श्रोत्यांवर वेगळाच परिणाम साधून गेले.
दिवाळी अंकात वाचली तेव्हा ती गोष्ट मनात जाऊन बसली होतीच, पण आज लेखकाच्या तोंडून ती कथा ऐकतानाचा अनुभव काही वेगळाच होता. गदिमांमधला लेखक आणि त्यांच्यातला अभिनेता यांचं होणारं संमिलन रोमांच उभं करणारं होतं. गोष्टीच्या शेवटी हे जग तुमचे तुम्हाला लखलाभ, आम्ही चाललो असं म्हणून वेड्यासारखा धावत सुटलेला नागूदादा गदिमांनी केवळ बोलण्यातून डोळ्यांसमोर साक्षात उभा केला. पुढे काही वर्षांनी पुलंची बटाट्याची चाळ पाहताना लेखक आणि त्याच्यातला परफॉर्मर ह्या दोन व्यक्तित्वांचा एकाच वेळी घडणारा साक्षात्कार अनुभवताना मला पुन्हा हे गदिमांचं कथाकथन आठवलं. सर्जनशील लेखक आणि प्रभावी परफॉर्मर हे एक दैवदुर्लभ संमिलन आहे, त्याची ही प्रचिती होती. लहानपणापासून अगदी केवळ शब्दातून आणि एरवी पडद्यावरून भेटलेले हे कलाकार व्यक्तिमत्व अशा प्रकारे प्रथमच जवळून सदेह पाहायला मिळालं आणि त्यांची आयुष्यातली जागा पूर्ण पक्की झाली.
वा वा.
वा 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 वा
वाचू आनंदे.
खरं सांगू की उत्तम अत्तराची पारख कशी करायची असते की ते अत्तर जितका जास्त वेळ दरवळेल त्याचा सुगंध, तसं अत्तराची कुपी फक्त उघडली आणि गदिमा शब्द बाहेर आले
हां,
वा,
आणि त्यानंतर त्याचा सुगंध इतका वेळ दरवळत ठेवणं आणि ते कायम ठेवणं ही खरी लेखकाची किमया आहे.
अगदी खरं,
अगदी खरं.
जे सुधीरजींनी गदिमांना श्रद्धास्थानी ठेवून त्यांचं संपूर्ण आयुष्यच गदिमांच्या भक्तीमध्ये त्यांनी सर्वस्व अर्पण केलेलं, पण तरी सुद्धा गदिमांबद्दल लिहिताना कुठेही बघ ना तो सगळा समतोल साधत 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 आणि कविराज महाआचार्य, काय सुंदर पदव्या.
अगदी खरं, खरंय, खरंय, ॲब्सोल्युटली,
मी तेच आता तेच म्हणणार होतो, हे ऐकताना सुद्धा प्रत्येक वाक्यातून, प्रत्येक शब्दातून, प्रत्येक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आजही उभा राहतो.
कमाल, अगदी खरं, अगदी
हो
म्हणजे इतक्या परिपक्व शब्दांमध्ये हे सगळं साहित्य त्यांनी लिहून ठेवलेलं आहे.
खरं.
हो.
आणि मला असं वाटतं, जसं तू पहिल्यांदा ह्याच्यामध्ये वाचलं की ब्रँड अँबॅसेडर कारमधून त्यांची वर्णी लागली,
हो,
हा.
तर मराठी भाषेचे सगळे आत्ताचे ब्रँड अँबॅसेडरच त्यामध्ये बसून प्रवास करत होते असं मला वाटत होतं.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे
वा वा वा,
अरे वा
किती मोठी
करेक्ट आहे, करेक्ट
वा.
मोठी नावं आहेत ही, गदी माडगुळकर, दमा मिरासदार, सुधीर मोघे, ही अजरामर नावं आहेत.
ॲब्सोल्युटली. आणि
अजरामर. म्हणजे एकूण स्वरतालांमध्ये रमताना सुद्धा सुधीरजी नेहमी म्हणायचे की अभिषेकी बुवांमुळे मला या क्षेत्रात येणं झालं माझं, असं मी
होय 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 होय,
बरोबर बरोबर
कदाचित म्हणेन. किंवा माझं पहिलं गाणं जे झालं किंवा पहिलं संगीत किंवा स्वरांची माझी झालेली पहिली ओळख, हे सगळं कदाचित अभिषेकी बुवांमुळे झालं असेल असंही त्यांना वाटतं फार, कारण ते
अगदी खरं, अगदी खरं,
बरोबर.
पुढच्या लेखात तसं आलेलंच आहे की आता पुन्हा एकदा एक भव्य नाव आणि एक भव्य वलय त्यांच्या भोवती जितेंद्र अभिषेकी नावाच्या रूपात किंवा त्या
हो हो हो. जितेंद्र अभिषेकी,
अगदी खरं आहे.
रूपामध्ये, आणि त्यांच्याबद्दल पुन्हा लिहिलेला एक सुंदर लेख आता आपण ऐकूया.
येस, पंडित जितेंद्र अभिषेकी. गाणाऱ्या वाटेचा एक प्रदीर्घ मुक्कामाचा ऋणानुबंध म्हणजेच पंडित जितेंद्र अभिषेकी.
त्यांच्याविषयीचा अंतर्यामीचा जिव्हाळाही असाच माझ्या बालपणापासूनच विकसित होत गेलेला. ते स्वतः उदयोन्मुख होते. त्या काळात त्यांची एक गाण्याची बैठक किर्लोस्करवाडीला झाली होती. शाळकरी वयातला मी त्यांच्या एकूणच व्यक्तिमत्वावर पार लोभावून गेलो होतो. भरीला भर म्हणून ते दादाच्या बरोबरीचे. पुण्यात कॉलेजमध्ये शिकणारा दादाही ह्या मित्रांच्या गुणांनी प्रभावित झालेला होता. गोवा मुक्ती चळवळीसाठी काही कोकणी क्रांतिगीतं सुधीर फडक्यांनी स्वरबद्ध करून जितेंद्र अभिषेकी नावाच्या तेव्हाच्या त्या तरण्या बांड गोयकराच्या तळपत्या आवाजात रेकॉर्ड केली होती.
वा
त्यामध्ये सहभागी झालेल्या दादानं त्या रसभरीत हकीकती आमच्यापर्यंत प्रथेनुसार पोहोचवल्या होत्या. पाठोपाठ काही वर्षातच त्या आलेल्या मत्स्यगंधा नाटकानं अभिषेकींची संगीतकार म्हणून नवी ओळख करून दिली होती. तो आला, त्यानं पाहिलं, त्यानं जिंकलं <laughs> असा एकूणच तो प्रकार घडला.
वा वा.
दरम्यान मी स्वतः पुण्यनिवासी झाल्या झाल्या मला अभिषेकींची एक मैफल ऐकायला मिळाली. अज्ञातवास संपून शमीवरची शस्त्र काढून आलेल्या अर्जुनासारखं त्यांचं त्या मैफिलीतलं दर्शन आणि मैफिलीच्या समारोपाचं बहुधा प्रथमच प्रकटपणे गायलेलं सर्वात्मका सर्वेश्वरा एका दीर्घजीवी ऋणानुबंधाच्या नाजूक हलक्या गाठींची त्या दिवशी जणू काही जन्मगाठ झाली. एका अर्थी माझ्या गीतकार म्हणून प्रथम प्रवेशाचं श्रेयही खरं म्हणजे अभिषेकींच्याच नावावर जमा होतं. पण ते गीत तसं अधिक प्रकाशात न आल्यामुळे काहीसं विस्मरणातच गेलं. एखाद्या नियोजित प्रसंगासाठी गीत लिहिण्याचा माझाही तो पहिलाच अनुभव, जो मला केवळ अनपेक्षित योगायोगातूनच मिळाला. पुढच्या प्रदीर्घ चित्रपट गीतकार आयुष्याची ती एका अर्थी रंगीत तालीमच झाली आणि म्हणून तो सारा अनुभव थोडासा सविस्तर सांगायला हवा. सुमारे 70-71च्या सुमाराला श्रीकांत मोघे, अनंत काणे, प्रभाकर मोने या तिघांनी अभिजात ही नवी नाट्यसंस्था स्थापन केली आणि पहिलं नाटक निवडलं शन्ना नवऱ्यांचं मन पाखरू पाखरू. त्यांच्याच निवडुंग या कथेवरून त्यांनीच लिहिलेलं. ती कथा खूप साधीसुधी आणि काव्यात्मक होती. मन पाखरू पाखरू त्याची दूरवर धाव, मन पाखरू पाखरू त्याची दूरवर धाव, त्याच्या काळजाचा कुणा नाही लागत रे ठाव. घेत झोके फांदीवर कधी गाई येड गाणं, कधी कोटरी आपुल्या बसे एकलच खिन्न. मन हावर हावर होई घाबर घुबर, मन हावर हावर होई घाबर घुबर, मन धावर धावर सदा कावर बावर. मन पाखरू पाखरू असं दुनिये आगळ, मन पाखरू पाखरू असं दुनिये आगळ, कुण्या जन्मीच्या पुण्यानं देवा तुवा घडविलं. पुढे काही वर्ष जो माझा सहज उद्योग झाला त्यासाठी आवश्यक असलेला कवी म्हणून परकाया प्रवेश करण्याचा हा पहिला गृहपाठ माझ्याकडून नकळतपणे घडून गेला असं आज मला मागे वळून पाहताना जाणवतं. एके दिवशी अभिषेकींच्या घरी गप्पा गोष्टी करून रामभाऊ थेट माझ्याकडे आले. तिथल्या गप्पांच्या ओघात अभिषेकींनी त्यांना मनरंजनीमधली एक बंदिश ऐकवली. रामभाऊ आले ते मनरंजनीचे सूर मस्तकात घोळवतच.
आल्या आल्या अधीरपणे म्हणाले, काय रे, लिहितोस का एखादी कविता? हे मनरंजनीचे सूर मला काही सोडत नाहीयेत. रामभाऊंनी ऐकवलेले सूर नक्कीच आतली तार छेडणारे होते. शिवाय त्या रागिणीच्या नावातच माझा एक आवडता शब्द होता. त्या शब्दाचा धागा मी पकडला आणि त्याच्या पोटातूनच कविता सरसर उलगडत आली.
आहा.
मन लोभले मनमोहने, मन लोभले मनमोहने, गीतात न्हाली तुझमुळे साधी सुधी संभाषणे. तू पाहता फुलल्या कळ्या बागेतल्या हृदयातल्या, तू पाहता फुलल्या कळ्या बागेतल्या हृदयातल्या, झाली निराळी स्पंदने, मन लोभले मनमोहने.
आहा आहा.
कळले मला दिसताच तू, कळले मला दिसताच तू, माझीच तू माझीच तू, माझे तुझे नाते जुने, मन लोभले मनमोहने. न योजिता नजरेतुनी मन जाय पुरते वाहुनी, न योजिता नजरेतुनी मन जाय पुरते वाहुनी, आता कशाची बंधने, मन लोभले मनमोहने. मुंबईमध्ये छबिलदास मधल्या अभिषेकींच्या एका मैफिलीला मी माझ्या कामातून मोकळा होऊन शेवटी भैरवी तरी ऐकावी म्हणून धावत पळत पोचलो. तर श्रोत्यांचा लोंढा नुकताच हॉलमधून बाहेर पडू लागला होता. मी शर्मिंदेपणानं तोंड लपवीत मागच्या मागे पळ काढणार तोच अनपेक्षितपणे माझ्यावरच अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला. मला आधी काही उलगडाच होईना. मग कळलं की त्या रात्री प्रथमच बुवांनी त्यांच्या मैफिलीत मन लोभले मन मोहने त्यांच्या खास भावगर्भ गायकीनं नटवत सादर केलं होतं.
वा वा. आहा
वा
पुढे बुवा हे गीत बैठकीत खूप वेळा गायचे. आता त्यांचा जवळजवळ सर्व शिष्यवर्गही ते गीत गातो.
वा, क्या बात.
आहा. <laughs>
वाचू आनंदे.
काय गोल्डन मोमेंट्स असतील ना हे.
हो रे, खरंच. आणि अशी माणसं आपल्या बरोबर राहण्यासाठी किंवा अशी माणसं जपण्यासाठी सुद्धा एखाद्या व्यक्तीची ती ताकद लागते
बरोबर.
हो हो,
की नाही, किंवा एक काय म्हणूया आपण सक्षमता लागते की
हो
खरंय खरंय,
सुधीरजींबरोबर ही या सगळ्या व्यक्ती अशा राहिल्या, त्यांचे ते बंध जोडले गेले, नात्यांचे धागे जोडले गेले, याचं कारणही सुधीरजींमध्ये असलेली लिहिण्याची आणि एकूणच कलात्मकतेची सक्षमता.
बरोबर बरोबर. अगदी एक इनोसेंट किस्सा आहे म्हणून मी सांगतो बरं का.
हा हा
हो हो, सांग ना.
सुधीर काका जेव्हा कवी म्हणून प्रस्थापित झाला आणि तेव्हा त्याचे सत्कार व्हायला लागले कुठे कुठे, तर एका ठिकाणी गेलो आणि आपण जसे सत्काराला जातो
हा.
हो
तेव्हा श्रीफळ आणि शाल असं दिलं जातं सांकेतिकरित्या.
हो हो.
तर त्यांनी शाल पांघरली खांद्यावरून आणि श्रीफळ दिलं. तर सुधीर काकांनी अगदी अजिबात डोक्यात काही नसताना ते हातात नारळ आल्यानंतर ना तो असा वाजवून बघितला आणि एकदम कळलं की नाही आत्ता आपण स्टेजवर आहोत. ओ शिट, हे असं नाही करायचं.
सो अशा खूप गमतीशीर गोष्टी ना त्याच्या आयुष्यात सतत घडतच असायच्या आणि त्यामुळे त्याचं ते व्यक्तिमत्व ना अजून दिलखुलास आणि असं हवं हवंसं वाटणारं होतं सगळ्यांनाच.
हो. खरंय, खरंय. <chuckles> पण आता पुढची एक कविता आपण वाचणार आहोत आणि पुढच्या कवितेमध्ये जगण्यासाठी किंवा आयुष्यातली शाश्वत गोष्ट काय हे शोधण्यासाठी ही कविता भाग पाडते आपल्याला. म्हणजे एकीकडे आपण म्हणतो नाही का, हे झालं हे नको, हे झालं हे नको, हे तू विसर आता, हे तू विसर, पुढे जा.
बर.
तर पुढे जात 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 आपण इतके पुढे जातो की बऱ्याचशा गोष्टी आपल्याबरोबर शाश्वत किती काळ राहणार आहेत असा प्रश्न जो आपल्याला पडतो ना, कदाचित त्याचं उत्तर किंवा त्याचा जो गुंता झालेला आहे तो कुठेतरी या कवितेमार्फत
हो.
सुटेल.
सुटतो. अशी ती कविता वाचल्यानंतर एक एक पाकळी असं त्या कवितेचं नाव आणि ती कविता आता आपण सादर करणार आहोत.
होय, खरंय. या कवितेचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याची कडवी ना वेगवेगळ्या मीटर्समधली आणि कविता पानोपानी हा जो एकपात्री
बर.
हो.
प्रयोग सुधीर काका करायचा, अखंड 2-2.25 तासाचा प्रयोग, त्याच्या कविता एकामागोमाग एक तो उलगडत प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून टाकायचा.
हो. हो. हो.
याचा मी खूप वेळा अनुभव घेतलेला आहे.
वा.
फार अप्रतिम कार्यक्रम होता तो आणि त्यात ही कविता आवर्जून असायची.
<chuckles> बरं.
तर मी पेश करतो. एक एक पाकळी उमलून येकळी, येते फुलून फूल उभा बाग बहरतो. दिन संपती असे क्षण पाखरू जसे, शोधित ते ठसे माणूस वाढतो. आयुष्य हे उतरून या चिमण्या तुझ्या हातावरी. बघा मीटर बदललं.
हम्म. हं.
आयुष्य ये उतरून या चिमण्या तुझ्या हातावरी, झाडातुनी ये कवडसा खेळे जसा गवतावरी.
हम्म.
क्षण एक गुंतुनी नजरेस चकवुनी, हलकेच हूल देऊनी आभाळ गाठतो.
आहा.
दिन संपती असे क्षण पाखरू जसे, शोधित ते ठसे माणूस वाढतो. आयुष्य ये उतरून या चिमण्या तुझ्या हातावरी. बघा मीटर बदललं. आयुष्य ये उतरून या चिमण्या तुझ्या हातावरी, झाडातुनी ये कवडसा खेळे जसा गवतावरी. क्षण एक गुंतुनी नजरेस चकवुनी, हलकेच हूल देऊनी आभाळ गाठतो. दिन संपती असे क्षण पाखरू जसे, शोधित ते ठसे माणूस वाढतो.
वा.
आसावल्या मातीवरी सरगारशी झरते जशी, ध्यानी मनी नसता तुझ्या प्रीती खुळी लाभे अशी. मिळता मने मना ये स्वर्ग पाहुणा, शिशिरात ऐन वासंतिक बहर डोलतो.
आहा.
दिन संपते असे दिन संपती असे, क्षण पाखरू जसे, शोधित ते ठसे माणूस वाढतो.
वा.
येणे इथे जाणे पुन्हा काही तुझ्या हाती नसे, दुनियेत या आलास तू हेही गड्या थोडे नसे.
वा वा वा
आहा.
वा.
तो भाग्यवान रे मरुनीही जो उरे, तो भाग्यवान रे मरुनीही जो उरे, जो पापणीत नाहत्या प्रसन्न हासतो. दिन संपती असे क्षण पाखरू जसे, शोधित ते ठसे माणूस वाढतो.
वा वा,
काय गंमत आहे बघ ना. म्हणजे जन्म आणि मृत्यू हे दोन्ही माणसाच्या हातात नाही. मध्ये घडणाऱ्या घटना सुद्धा माणसाच्या हातात बहुधा नसतातच, आणि तरी सुद्धा चंद्र जसा कलेकलेनी वाढतो तसा तो माणूस कलेकलेनी वाढत असतो.
खरंय, नसतात.
ही जी उपमा त्यांनी दिलेली आहे ती फार अवर्णनीय असं
अप्रतिम.
मला वाटतं आपल्या हातात फक्त एकच गोष्ट आहे, अशा उत्तम उत्तम कवींची साहित्य कविता वाचत जा आणि
सगळं ते.
वाचत राहणे, समृद्ध
हो
समृद्ध होत जा.
होत राहणे.
हो रे,
अगदी खरं, अगदी खरं.
फक्त एवढं आपल्या हातात आहे.
खरंय खरंय. आणि या कविता फक्त वाचणं एवढंच उरत नाही, तर त्यातनं आपणही माणूस म्हणून प्रगल्भ होत जातो.
अगदी बरोबर,
नक्कीच,
की एक विचार त्यांनी फक्त रुजवलेला आहे, त्याचं जे बियाणं त्यांनी दिलेलं आहे किंवा तो विचार आहे त्याचा आता वटवृक्ष करणं हे आपण जितकं वाचू आणि वाचन संस्कृती वाढवत जाऊ तितकं ते वाढत जाणार आहे.
अगदी बरोबर. आपल्या हातात.
अगदी खरं. म्हणजे मला असं नेहमी वाटतं ना, कुठलीही कलाकृती बघत असताना, कुठलीही म्हणजे ते सिनेमा असो किंवा काव्य असो किंवा उत्तम लिखाण असो, त्याच्यातनं कुठेतरी एक फार मोठी फिलॉसॉफी मांडलेली असते. म्हणजे कुठल्याही उत्तम चित्रपटाच्या स्क्रीन प्लेमध्ये पण किंवा डायलॉग्समध्ये पण, ते कवितांमध्ये किंवा साहित्याच्या कुठल्याही ह्याच्यात आपण असं थोडंसं विस्तारित करून म्हणूया की इवन चित्रकारही एक खूप मोठी फिलॉसॉफी त्याच्या चित्रात मांडतो.
हो हो हो.
ह्याचा आत्ता मी उल्लेख केला म्हणून सांगतोय की सुधीर काकांनी नंतर नंतर म्हणजे एक जवळपास त्याच्या माझ्या मते 60 नंतर तो चित्रकलेकडेही वळला होता.
बरं.
त्यामुळे आपण जे म्हणतो ना की I am here not to impress, I am here to express.
Express.
आणि एक्सप्रेशनचं हे पण एक फार मोठं बलस्थान आहे किंवा ते एक चित्रकला ह्याच्यातनं आपण आपला पुन्हा एका वेगळ्या माध्यमातून विचार मांडू शकतो.
हो
तर सुधीर काकांनी नंतर त्याचाही ध्यास घेतला होता. त्यांनी खूप चित्र काढली, त्यांनी खूप चित्र काढली. त्यामुळे असंही एक हे जे मी जे म्हणतोय की कुठेतरी जेव्हा आपल्याला काहीतरी भावतं ना, त्या मागची सगळ्यात आधी आपल्याला ती फिलॉसॉफी भावते आणि मग ते खूप रिलेटेबल वाटायला लागतं.
हो हो. आणि मला खास करून या भागासाठी आणि एकूणच जेव्हा सुधीर मोघे यांच्यावर किंवा त्यांच्या सुधीरजींच्या साहित्यावर हे भाग करायचे हे निश्चित झालं, तेव्हा हे सगळं साहित्य जमा करणं आणि हे सगळं तर उत्तराताईंनी केलेलं आहेच, पण या सगळ्याला जे सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे ते डॉक्टर शुभदाताई मोघे यांचं.
खरं.
तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला त्यांचेही आभार मानायचे की तुमचं सहकार्य, तुमचा पाठिंबा आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला मिळाले, त्यामुळे आज आम्ही हा कार्यक्रम, या कार्यक्रमातला हा भाग आम्ही करू शकतोय आणि त्याचा खरंच आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे.
<chuckles> ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. येस. <chuckles>
तर पुढच्या कवितेकडे तू जसं म्हणालास की ज्या गोष्टीवर आपण प्रेम करतो तिच्याबद्दल आपण भरभरून बोलतच असतो.
हो,
एखादी गोष्ट अप्रिय असली तरी सुद्धा तिच्यावर भरभरून सुंदर बोलणं, छान बोलणं हे सुधीरजींना जमलं. पण ज्या गोष्टीवर त्यांनी अतोनात प्रेम आयुष्यभर केलं ते म्हणजे सूर. आणि त्यामुळे फक्त गाण्यातनं किंवा संगीतातनंच त्यांना सूर गवसला असं नाही, तर निसर्गातला चराचरातला सूर त्यांनी पकडला आणि सढळ हस्ते आपल्याला सुद्धा दिला.
खरं.
तर त्याचं वर्णन ज्या कवितेमध्ये आलेलं आहे ती
नक्कीच.
हो, चराचरातील सूर ही कविता
कविता तू सादर करतोय.
<chuckles>
सादर करतो. चराचरातील सूर जागवित खुल्या स्वराने गा, गाणे गा रे गा.
गाणे गा रे.
माथ्यावरची गहन निळाई तो तर घननीळ, अक्षय वेणू घुमे तीच ही वाऱ्याची शीळ. सळसळत्या झाडातून पळती सूर खुळ्या वाटा, गुणगुणणारे झरे मोकळ्या खळखळत्या लाटा.
वाह!
टपटपणाऱ्या पागोळ्यांचे गाणे एक सुरी, कोसळते धबधबे तयांची गहिरी लयकारी.
हं.
नादा वाचून गीत छेडती लक्ष लक्ष तारा, गुंजत संतत झिमझिमणाऱ्या या पाऊस धारा. प्राण पेरुनी याच स्वरातुनी खुला मोकळा गा, गाणे गा रे गा.
खुला मोकळा गाणे गा रे.
वसंतातली आतुर व्याकुळ ती पंचमतान, पाऊस काळातील मोरांच्या केका बेभान. पहाट फुटता जागविणारी निर्भर ललकारी, सुरेल कुजबुज गोजीरवाणी फांद्या फांद्यावरी. ओढ्या काठी चिखलामधले खर्जातील गाणे, कडे कपारीत मत्त पारवे धुंद कुंद घुमणे.
हं.
सळसळ वस्त्रांची तयांची गीते निशब्द, किणकिणती कंकणे घालती हलकीशी साद. तुझ्याच साठी नाद सर्व तू त्यांच्यासाठी गा, तुझ्याच साठी नाद सर्व तू त्यांच्यासाठी गा, गाणे गा रे गा.
गाणे गा रे गा.
वेड्या हा उत्सव जगण्याचा, वेड्या हा उत्सव जगण्याचा, मैफिल गाण्याची, स्वरातून उमलुनी स्वरातच विरून जाण्याची.
हं.
रंग रूप रस गंध यातुनी एक सूर वाहे, रंग रूप रस गंध यातुनी एक सूर वाहे, रसमय गंधित स्वरास्वराला रंगरूप आहे. म्हणोत कोणी या जगण्याला नश्वर वा खोटे, सूर भावला ज्याला त्याला परब्रह्म भेटे. असोत कितीही खेद खंती वा शल्याचे पूर, त्या सर्वांचे सार्थक एकच निखळ मुक्त सूर. आसवात तो सूर भिजवुनी स्वरात ओल्या गा, आसवात तो सूर भिजवुनी स्वरात ओल्या गा, गाणे गा रे गा, गाणे गा रे गा.
<unintelligible> वाह! वाह! वाह!
हा. पंचमहाभूतातून सप्तसुरांची निर्मिती झाली असं आपण बऱ्याच वेळा जे वाचतो किंवा ऐकतो ते खऱ्या अर्थाने त्यांनी उदाहरणांसह आपल्याला तिथे लिहून दिलेलं आहे त्या कवितेमध्ये, की त्या आकाशातल्या निळाईचा अर्थ आणि तिथनं आलेला सूर एक वेगळा आहे किंवा ऋतूंच्या बदलांमधनं झालेला सूर वेगळा आहे.
हो,
तर अवर्णनीय असं एक सुंदर चित्र त्यांनी त्यामध्ये रेखाटलेलं आहे.
खरंच, खरंच.
आणि सुधीरजींच्या कविता, सुधीरजींचे लेख वाचत वाचत आपल्यालाही वाचक म्हणून समृद्ध व्हायचं आहे. त्यामुळे पुढचा भाग सुद्धा सुधीरजींच्या साहित्याला समर्पित असाच असणार आहे. आत्ता मात्र दोन्ही कलाकारांची मी रजा घेते. या भागात आपण इथेच थांबत असलो तरी पुढच्या भागात भेटायचंय आणि पुढच्या भागात सुद्धा असंच छान छान वाचन करायचंय.
नक्की.
या भागाबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.